मी ना रोज उठल्यानंतर सकाळी पहिल्यांदा देवाची लाईट लावते आणि देवाजवळ उभी राहते. आज सर्व देवांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या आणि माझी मेहंदीही दाखवली. ह्यानंतर देवपूजा करून घेतीये.
पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना माझ्या पूर्ण फॅमिलीकडून दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. Happy Diwali.
Happy Diwali. Happy Diwali.
हा चल चला तुळजाभवानीच्या देवीला दर्शन करायला जाऊया. हं?
पहाटे उठले, सगळ्यांचे अभ्यंग स्नान झाले, त्यानंतर छानपैकी स्वतःचं आवरलं असं आणि ही साडी जिचा मी ब्लाऊज स्टिच केला नव्हता ती नेसायची मूड झाला. मग म्हटलं चला आपल्याकडे ग्रीन स्लीवलेस ब्लाऊज आहे, त्याच्यावरती हा कलर छान दिसेल. आणि हो, मला असं वाटतं या साडीवरती हा ग्रीन कलरचा ब्लाऊज जातोय, तो फक्त थोडा बोल्ड आहे पण मला आवडतो म्हणून मग मी घालून घेतला. आणि आमच्याच एरियातील म्हणजेच बोराडे वस्तीवरती असं एक सुंदरसं तुळजाभवानीचं मंदिर आहे जे मी नवरात्रीमध्ये खूप वेळ तुम्हाला दाखवलं आहे, तर तिथे निघालोय दर्शनासाठी.
सुखरूप आणलेला आहे ना मी, आणि मला कच्च्या रस्त्यांवर गाडी चालवायला दिली आहे.
हो हो.
ग्रामदैवताला जावं बोलतात, म्हणजे अभ्यंगस्नान फराळ झाला ना की आपण जिथे राहतो तिथल्या आपल्या ग्रामदैवताला जायचं, देवाला शुभेच्छा द्यायच्या. तर तेच आम्ही आता केलंय. छान वाटलं. नवरात्रीमध्ये हा परिसर किती वेगळा वाटत होता ना, आणि आता खूप वेगळा वाटतोय.
आज ना बाहेरची रांगोळी चेंज नाही केलेली, फक्त सकाळी दिवे लावलेत, दाखवते मी आत्ता. आणि आम्ही दुपारी मला ज्या काही रांगोळ्या रिसीव्ह झाल्यात ना त्याची मोठी अशी सेंटरला एक रांगोळी बनवणार आहे आणि छानसं डेकोरेशन करणार आहे. तर चला आत्ताची कंडिशन कशी आहे दाखवते.
प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाईब्ज आहेत ना या दिवाळीच्या, किती छान वाटतं अगदी सकाळी आणि दिवसभरच. हां, सकाळीच नाही फक्त. काल रात्री बनवलेला हा हार सकाळी आहोंनी लावला आणि आता इथे मी ओवाळण्याची तयारी करते. तर हो, सकाळी अभ्यंगस्नान वगैरे झालं आणि अभ्यंगस्नानानंतर लगेच ओवाळायचं असतं, पण आम्हाला जायचं होतं देवाला. तर देवाचं दर्शन करून आल्यानंतर मी आता ओवाळणार आहे आणि त्याचीच ही सारी तयारी सुरू आहे. ज्या मला स्वाती सोनटक्केनी या रांगोळी पाठवल्या त्याचा वापर असा होतोय आणि छान वाटतंय मला, कारण ही डिझाईन मला हाताने खरंच काढता आली नसती. हे बघा, रांगोळी मी काढली सुंदर, पण पाट कसा मांडलाय, आता कसं बसायचं बरं यावरती. तर फायनली ही अशी बसली आहे मी, खिडकीत बसून पाटावरती पाय ठेवलाय. तर ठीक आहे, हे सुद्धा एका दृष्टीने बरंच झालंय. आणि दरवर्षीप्रमाणे लक्ष्मीपूजनाला आहोंनी सगळ्यात पहिलं माझं औक्षण केलंय आणि छान वाटतं ना की चला आपल्याला हा दर्जा दिला जातोय. तसं तर मला रोजच मिळतो हा दर्जा, पण तरीसुद्धा एक स्पेशल ट्रीटमेंट. आजच्या दिवशी सगळ्यात पहिली ओवाळणी, सॉरी औक्षण आपलं आणि मग बाकीच्यांचं. तर माझ्यानंतर मी प्रीतीचं औक्षण करते आणि मग सगळ्यात शेवटी आहोंचं औक्षण होणार आहे. एकंदरीत काय तर खूप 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 प्रसन्न आणि खूप आनंददायी वातावरण असतं हे सारं.
हे सारं खरं तर भल्या पहाटे व्हायला हवं. गावाला तर अगदी पहाटे पहाटे सगळं होतं, पण अरे भल्या पहाटे तीन साडेतीन चार वाजता कोणी उठलंच नाही. मी एकदा उठले, कोणी उठायला तयार नाही, म्हणून मग मीही पुन्हा झोपून गेले. त्याचमुळं थोडासा वेळ झाला आहे, पण ठीक आहे, अख्खा दिवसभर हेच आपलं चालू राहणार आहे ना. आता यानंतर पटकन चेंज करायचं आणि लगेचच स्वयंपाकाला लागायचं. म्हणजे कसं आहे, पुन्हा रात्रीच्या जेवणाचं टेन्शन नको. आणि आमच्याकडे आज पुरणपोळी नसते बरं का, पाडव्याच्या दिवशी पुरणपोळी असते. म्हणूनच मग आम्ही काय ठरवलं की बासुंदी करूया. तर मी कणिक म्हणून चपात्या लाटतीये आणि आहोंनी मस्तपैकी असा छानपैकी <laughs> किचन ओट्यावरती बस्तान मांडून बासुंदी बनवण्याचा घाट घातलेला आहे. तर इतकी टेस्टी बासुंदी बनवतात ना आहो.
लक्ष्मीपूजनाच्या नैवेद्यासाठी आहोंची इथे बासुंदी सुरू आहे, पाहिलं तुम्ही. आता ते चाललेत बाहेर, तोपर्यंत मी बघणार या बासुंदीकडे. माझ्या चपात्या करून झाल्या, मस्त बासमतीचा राईस बनवलाय आणि एक भाजी बनवली अशी रस्सा भाजी, आणि खूप साऱ्या चपात्या बनवल्यात, अगदी मऊ मऊ आल्या चपात्या, त्यामुळे टेन्शन नाही आता रात्रीचं. आणि तयारी दाखवते तुम्हाला. हे बघा, एकला पाच बाकी आहेत. हे सारं पूजनासाठी काढून ठेवलंय. त्याला पटपट पटपट घासून घेते सगळं. आज मी हे वापरून स्वच्छ करणार आहे, सुवर्ण श्रीमंत.
बरं मैत्रिणींनो, हे जे काही सुवर्ण श्रीमंत वगैरे जे काही लिक्विड आहे ना, तांब्या पितळ चांदीसाठी म्हणून त्यांनी दिले, बिलकुल म्हणजे बिलकुल घेऊ नका. अजिबात याचा रिझल्ट चांगला नाही आहे. अजिबात म्हणजे अजिबात याने पितळेची भांडी निघत नव्हती. शेवटी मी भैया पावडर यूज केली जी होती माझ्याकडे लकीली, तीच इतकी स्ट्रॉंग आहे ना की पितांबरी या ब्रँडच्या पावडरपेक्षा सुद्धा ही भैया या ब्रँडची पावडर आहे ना, ही खूप भारी आहे. एकदा वापरून बघा, व्हाईट कलरची असते. आणि मी बऱ्याच वेळा हे व्लॉगमधून शेअर केले. तर माझ्या कॉर्ड्सलासुद्धा या पावडरचा रिझल्ट चांगला मिळाला आहे. त्याच्यावरती जे काही डाग पडतात म्हणजे तेलकट, कॉर्ड्स पांढरा आहे माझा, तर तो थोडासा त्याच्यावरती कुठलेही डाग पडू द्या. माझी कविता काय करते म्हणजे भांडी धुवायला येणारी, इथे ना माझी जी लोखंडी कढाई, लोखंडी तवे आहेत ना, ते कधी कधी धुवून तिथेच पालते घालते. मग धुतल्यानंतर त्याचं जे काही पाणी पडतं ना, त्यामुळं कॉर्ड्स माझा असा गंजल्यासारखा होतो. तर ते सुद्धा ही भैया पावडर काढून टाकते, इतकी ती जालिम पावडर आहे. आणि चला मग यानंतर आता पुन्हा एकदा सारं घर झाडून आणि पुसून घ्यायचं आहे, कारण आज कवितेला सुद्धा सुट्टी आहे, कारण तिच्या घरीसुद्धा लक्ष्मीपूजन आहेच ना, तर तिलाही खूप काम असणार आहे. त्याचमुळं जेव्हा केव्हा फेस्टिवल असतो तेव्हा आपल्याला जास्त लोड असतो.
दुपारच्या जेवणाची तयारी आहोंनी बासुंदी केलेली, आता टेस्ट करायची चालू आहे. दोन वाजता आहेत आणि माझी बेसिक तयारी झाली आहे. हे बघा टेबल, तिथे सगळ्या लाईट्स दिवे काढून ठेवलेत, इथे सगळी पितळेची भांडी काढून ठेवलेत.
काय इंजिनियर साहेब, मी ना तो दिवा तसाच ठेवला होता पाण्यात, पण त्याला आहे बॅटरी, ते खराब होऊ नये म्हणून काय लावलं, मास्किंग टेप लावला काय?
हम्म. टेप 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 लावला, सेलो टेप.
ओकेच, Cello tape, okay. चला, तयारी बऱ्यापैकी तयारी झाली. आता जेवते मी, तीन वाजता आहेत. हे बघा इकडे ही अशी तयारी केली आहे, ताट पण रेडी आहे माझं. कामं काही संपायलाच तयार नाही आहेत. तीन वाजता आहेत आणि आत्ता आठवलं आहे की आपण जी काही लक्ष्मीपूजनासाठी पैठणी नेसणार आहोत तिचा ब्लाऊज कुठे आहे? तर आहो आणायला गेले, जसं आठवलं तसं मी कॉल केला त्याला. तो काय बोलला होता की खूप मी इमर्जन्सी लेवलवरती तो दिला होता ना, तर आज सकाळी सकाळी येऊन घेऊन जा असं सांगितलं होतं. पण या सगळ्या कामाच्या गोंधळामध्ये चक्क विसरली मी. आणि जेव्हा आपण बाथरूममध्ये जातो ना <laughs> थोडंसं रिलॅक्स व्हायला, तेव्हा आपल्याला अशा सगळ्या गोष्टी आठवायला चालू होतात. तर मला पटकन क्लिक झालं, अरे यार पैठणीचा ब्लाऊज नाही आलेला. तर आता हे आणायला गेलेत, बघूया कसा स्टिच केला आहे. जी मी ही घेतली ना माहेश्वरी पिंक कलरची देवीसाठी म्हणून, तिच्यावरचा ब्लाऊज तर एक नंबर शिवला आहे, थोडा बोल्ड आहे. मी तुम्हाला दाखवेन उद्या सकाळी सकाळी नेसेन पाडव्याला, कारण उद्या आहोंचं ऑफिस आहे. आहो ऑफिसला जाण्या अगोदर मला त्यांना ओवाळायचं आहे आणि मला त्यांनी सांगितलं आहे की तुला डायमंड मंगळसूत्र घ्यायचं आहे. ॲक्च्युली धन धनत्रयोदशीला घेतात हे खरंच काही आयडिया नव्हती. मला असं वाटलं होतं की पाडव्या दिवशी जायचं आणि आणायचं, म्हणून मग आम्ही ते पेंडिंग ठेवलं आहे. तर ते उद्या आम्ही संध्याकाळी जाऊन घेऊन येणार आहोत, तेही मी दाखवेनच तुम्हाला. तर असं एकंदरीत सुरू आहे. खूप दिवसाचं पेंडिंग आहे तेही डायमंड मंगळसूत्र. आणि तुम्ही बघताय की सोन्याची आणि डायमंडचे सगळेच रेट वाढत चाललेत. म्हटलं आता योग्य वेळ आहे, करून घेऊया आपण. चार पैसेही आहेत आता आपण काढून ठेवलेले बाजूला. तर खूप वेळा मला कॉमेंट येते की प्लॅनिंगबद्दल बोल, नवीन मुलींना, नवीन जॉब करणाऱ्या किंवा नवीन लग्न झालेल्यांना. तर खूप काही डोक्यात माझे पॉईंट्स आहेत जे माझ्या अनुभवातून आलेले आहेत. तर आता दिवाळी झाली की थोडं रिलॅक्स झालं की मी नक्कीच एक छानसा व्हिडिओ बनवेन. काहींना ते पटेल, काहींना नाही पटणार, पण मी माझी माझी मतं सगळी काही तुमच्यासोबत शेअर करेन. सेविंग बाबतीतल्या छोट्या छोट्या टिप्स काही थोडा मोठ्यांकडून मी शिकलेल्या. तर चला, सगळी आता बाहेरची तयारी झाली, आता आतली तयारी, साडी वगैरे घेऊन आली आहे छानपैकी. आता त्यावरती घालायची ज्वेलरी वगैरे काढून ठेवते.
जर का आपण अशा दिवशी ऐन वेळेला सगळ्या गोष्टी शोधायला लागलो ना आणि काढायला लागलो तर खूप वेळ होऊन जातो, हे मी माझ्या अनुभवातून सांगते. म्हणूनच या वेळेला ना मी दिवसभर एक सेकंदसुद्धा बसले नाही, सगळी पूर्वतयारी करून घेतली होती. तर हे बघा, ही एक नथ आहे, पण हिच्या बाबतीत मला थोडं कन्फ्युजन आहे की एवढ्या मोठ्या इयरिंग्जवरती पुन्हा ही एवढी मोठी नथ कशी दिसेल. तर फायनली मी आहोंना नेहमीप्रमाणे विचारणार की कोणती छान दिसतीये, नाही तर मी माझी छोटीवाली जी गोल्डची आहे ना तर तीच त्यावरती घालेन. होईल तितकी जमेल तितकी बेसिक तयारी मी इथे करून ठेवतीये, कारण अडीच वाजता बाहेर म्हणजे कॉमन पॅसेजमध्ये रांगोळी काढायची आहे पुन्हा.
ना आतमध्ये इतकं येलो वर हे नसतं, काय पण असतं होत नाही.
हे बघा,
आता येलो ऑरेंज रेड नाही, पण ते रेड
किती विचार करता का तुम्ही? मी दिसेल ते कलर टाकले.
व्हाईट चांगलं
चांगलं जास्त विचार केला की सगळं किती डोकं लावतं सगळीकडेच. काय डोकं लावायचंय, काढा कसं सुचवेल तसं.
कल्पना, मी आणि मनीषा. ही मनीषा नवीनच नुकतीच आमच्या फ्लोअरला राहायला आली आहे. ही टीचर आहे गव्हर्मेंट हायस्कूलवरती. तर ती तेच ती म्हणत होती की कलर कोऑर्डिनेशन, आणि मला असं झालं होतं की अगं काढा गं पटकन, नका जास्त वेळ वाया घालवू, कारण आपल्याला अजून खूप सारे काम आहे. आणि म्हणूनच माझं कसं असतं, मी पटपटपट जे सुचेल ते करत असते, म्हणजे रांगोळीच्या बाबतीतलं सांगते, मी इतका जास्त विचार नाही करत. पण या दोघींनी खरंच खूप छान क्रिएटिव्हली रांगोळी काढली आहे. मी फक्त त्यांना हेल्प केली आहे. बघा, आरूसुद्धा आहे, मनीषाची मुलगीसुद्धा आहे आणि अशा पद्धतीनं आमची रांगोळी सगळ्यांनी मिळून बनवलेली आहे. आता चला, माझी तर ऑलरेडी आहेच ही बनलेली.
पाऊस यायला लागलाय. वाव, असा स्टिच केलाय. पाठीमागे कसं आहे,
डिरेक्शन वेगळा आहे पावसाचं.
चला बघूया कसा दिसतोय. आणि ही तयारी अशी. अजून काजळ आणि लिपस्टिक बाकी आहे. तर ही नथ याच्यावरती सूट होईल का? का हे पण इयरिंग्ज मोठे आहेत तर नथ छोटी घालू का?
नाही, सूट होईल, सूट होईल.
दिसते ओके?
एकदम मस्त.
बघा ही ओके दिसते का सांगा मला.
चांगले दिसते, चांगले दिसते.
हम्म? का हे मोठं हे मोठं असं होतंय?
इकडे समोर बघितलं तर माझ्या लक्षात येईल. ओके दिसते.
छान दिसते.
हम्म.
ओके, कशी दिसते?
सुंदर, ब्युटिफुल.
लग्नात पण नटले नव्हते एवढे.
गुड.
हा राणी हार केल्यापासून जेमतेम चार वेळा घातला असेल. हे घातल्यानंतर मला असं वाटतंय की आपण गौरीला जसं सजवतो ना देवीला, माते मी प्रसन्न आहे तुझ्यावरती, माग वर माग, असं फिलिंग येतंय. काय करायचं, असू द्या की काढू? हं?
असू दे, असू दे, असू दे.
खूप खूप नटली आहे ना,
नाही नाही, पाहिजेच तेवढं.
नटायचं तर असतं सगळ्यात महत्वाचं. आता सोन्याच्या बांगड्या राहू देत घालायच्या, खूप झाले आता.
बरं, राहू दे. हम्म.
का घालायला पाहिजेत? घालू का राहू दे?
घाल. मान कशाच आहे आज?
<laughs> बरं घालते. मी एवढं खरंच मी लग्नात पण नटले नव्हते, जरा जास्तच वाटतंय.
थांबा.
विष्णू सहस्त्रनाम लावलं होतं बरं का, आणि महालक्ष्मी अष्टकम. पण मग आमच्या या गुगलला ऐन वेळेला काय झाले, कशा पद्धतीनं ते गणले की काहीच कळत नाही आहे. काहीही गाणी लावते. आता या वेळेला उठा उठा सकळ जन करायची काही गरज आहे का सांगा. पुन्हा ते गाणं चेंज केलं आणि विष्णू सहस्त्रनाम लावलेलं आहे.
चला, सगळं काही रेडी आहे आतमध्ये. पूजा मांडायच्या अगोदर सुरुवात आता उमरापूजनपासून. हं? उमरापूजन छानपैकी करून घेतलं. हळदी म्हणजेच ओरिजिनल हळद, त्यामध्ये थोडंसं गोमूत्र आणि गंगाजल टाकून छानपैकी त्याचं लेपन करून घेतलं. रांगोळी काढून घेतली उमऱ्यावरती आणि हळदी कुंकू वाहतीये. मस्त वाटतं ना हे सारं करून. यानंतर दरवाजा पुसलेलाच आहे, स्वच्छच आहे, पण तरीसुद्धा आत्ता पुन्हा पूजेच्या अगोदर मला यावरती स्वस्तिक काढायचं आहे, म्हणून ओल्या कपड्याने पुन्हा दरवाजा पुसून घेतला आणि एका बाजूला गणपती बाप्पाच्या स्वस्तिक आणि एका बाजूला ओम काढून घेतीये. आणि आता वेळ आहे घरातील सगळे दिवे लावण्याची. सुरुवात ही या विंडोपासून करते मी. आणि तुम्हाला माहिती आहे मी ऑलरेडी हे सारं काही रेडी करून ठेवलं होतं. आता जस्ट पटपट पट फक्त दिवे लावायचे आहेत सगळीकडे. आणि मध्ये आधी या अशा पोजेस तर आल्याच, पोजी मारत राहायचं हो. आहो काढतायत मस्त मस्त फोटो. नटलोय ना आपण एवढं, त्या नटलेल्याचं थोडंसं तरी सार्थक व्हायला हवं. तसंही मला ना असं वाटतं की माझ्या मनाप्रमाणे माझे कोणी फोटोच नाही काढत. आणि हे मलाच काय, प्रत्येक स्त्रीला प्रत्येक बायकोला असंच वाटत असणार आहे. वाव, आहोंनी आणलेले हे दिवे खरंच खूप सुंदर दिसत होते.
Thank you. तू पण छान, कलर वेगळा आहे.
बघा किती सारं काम असतं ना आपल्याला लक्ष्मीपूजना दिवशी, आणि म्हणूनच ही अशी जर का पूर्वतयारी असेल तर पटापट कामही होतात. म्हणजे ना आपल्यालासुद्धा निवांत स्वतःचं आवरायला, नटायला, मटकायला छानसा वेळही मिळतो. तर आता साडेसहा होऊन गेले आहेत, पूजेची वेळ झाली आहे आणि अशा पद्धतीनं मी पूजेला सुरुवात केली आहे. सगळ्यांना इन्व्हॉल्व करून घेते आहे आणि स्वस्तिक काढलं, छानपैकी हळदी कुंकू वाहिलं, नमस्कार करून कलश मांडून घेतला. बाकीची ही सगळी मी मांडणी केली. आहो असतात हेल्पला, पण मांडणी ही माझ्याकडेच असते. काही घरांमध्ये पुरुष करतात लक्ष्मीपूजनाची सारी मांडणी, पण आमच्याकडे मीच करते अगदी सुरुवातीपासून. आहो मनोभावे सोबतीला असतात आणि पाहताय तुम्ही की सारं काही ते करू लागत असतात, हेल्प करत असतात. आणि आज मी प्रितिशला सुद्धा घेतलं आहे मुद्दाम. किचन आणि किचन ओटा आपल्या घराचा आत्मा, तर याला कसं बिना प्रज्वलित करता ठेवायचं, म्हणून मी तिथे सुद्धा दिवे ठेवून घेतलेत.
कुठे ठेवणार? कुठे ठेवता? इथे ठेवा, इथे. एक या साईडला ठेवा, एक या साईडला ठेवा. सेफ आहे ना?
आहोंचं असं झालंय, अगं तू नटली आहेस म्हणून मी तुझेच सगळे क्लिप घेतोय, माझे पण काहीतरी घे ना गं, मी पण नटलोय ना आज तुझ्यासोबत, तर माझीही काही क्लिप घे. म्हणून मग हा प्रयत्न. त्यांना म्हटलं ठीक आहे, हे कंदील तसेही लावायला थोडे अवघड असतात, खालून सेट करायला वेळ जातो, तुम्ही सेट करा हे.
परफेक्ट.
चला तुम्हीही या मग आमच्या लक्ष्मीपूजनाला, आपण पूजेला सुरुवात करूया. ही अशा पद्धतीनं मी लक्ष्मीपूजनची मांडणी करते. यानंतर दोघांनी हळदी कुंकू, फुलं, तांदूळ वाहून मनोभावी प्रार्थना केली. जे काही आजपर्यंत तू न मागता दिलंयस ना देवा, त्याच्यासाठी खूप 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 आम्ही तुझे आभारी आहोत. अशीच कृपा तुझी आमच्यावरती राहू दे.
वेळेवर आमची पूजा झाली आहे. किती वाजता झाली आहो?
हा.
साडेसात, पावणे आठला झाली.
हम्म.
आता आठ वाजून दहा मिनिटं काहीतरी होत आहेत.
गरम होत.
आणि इतकं गरम होतं, इतकं गरम होतं काय सांगू, सगळी मी घामीघूम झाली आहे. सगळा माझा चपटू चपटू झालाय का अवतार आज, पण ठीक आहे, मला चपटू चपटूच करायचा होता.
अंगात जरासं होतंय.
पण काय कलर आहे हो साडीचा, खरंच खूप गोड कलर आहे, मस्त कलर आहे. आणि आहोंची चॉईस खरंच छान आहे. मी माझ्या चॉईसवरून खरं तर ओळखायला हवं होतं आहोंना की आहोंची चॉईस छानच असणार, जर का त्यांनी मला सिलेक्ट केलंय. साड्यांवरती अशी सिम्पल हेअरस्टाईल छान वाटते. तर एकंदरीत कसा वाटला आजचा गेटअप नक्की कळवा मला. ब्लाऊज तर एवढं सुंदर स्टिच केलंय की काय सांगू. इथे ना तुम्हाला दाखवते, इथे इतकी सुंदर डिझाईन केली आहे, बघा खूप सुंदर डिझाईन केली आहे त्याने आणि पाठीमागून पण छान आहे. असं कसं पोचले पदरावरती मोर नाचरा हवा. चांगलं स्टिच केलंय.
हम्म.
अशा पद्धतीनं सगळं काही छान पार पडलेलं आहे. नटून मटकून आणि पूजा करून सुद्धा झालेलं आहे. चला ओव्हरऑल सारा लुक दाखवतायत आहो. आहोंनी हे सारं शूट केले की कुठे कुठे कशा पद्धतीनं दिवे मांडलेले आहेत. मला असं झालं की ही वेळ इतकी छान आहे आणि वेळेवर सगळं काही आवरलं आहे, तर पुन्हा पाच मिनटं देवापुढं बसावं शांतपणे आणि पुन्हा एकदा देवाला धन्यवाद द्यावे की खरंच देवा, खरंच परमेश्वरा, मी खूप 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 आभारी आहे तुझी. तू खरंच न मागता आयुष्यामध्ये मला खूप काही दिलेलं आहेस. अशीच तुझी कृपादृष्टी आमच्यावर राहू दे, आरोग्यदायी आयुष्य मिळू दे. आणि एवढंच, जास्त काही मागायचं नाही. आणि मला ना कधी सवयच नाही की मी देवाकडे कधीच मागत नाही की मला हे दे ते दे, भौतिक गोष्टींच्या बाबतीत ब बोलते आहे बरं का मी. तर अंजली आली एवढ्यात आणि मी तिला छळत होते दुपारपासून की अगं आवरलं का, आवरलं का? <laughs> आणि ती आली आहे तर म्हटलं ये गं, लक्ष्मी चालून आली आहे माझ्या घरी. छान आमच्या दोघींचं हळदी कुंकू झालं. तोपर्यंत मनीषाची मुलगीही आली आहे प्रसाद द्यायला. तर अशा पद्धतीनं आम्ही सगळे फ्लोअरवरचे एकमेकांना भेटलो, एकमेकांच्या घरी गेलो, हळदी कुंकू घेतलं. आणि ज्योती ही पाठीमागे दिसतीये ना, तर ती आहे ज्योती, जी फिफ्थ फ्लोअरला राहते. तिला आमचा एवढा आवाज आणि एवढा दंगा ऐकायला जात होता ना, तर तीही आली आहे. छान वाटलं तिलाही भेटून.
हा हा लवकर.
आली दिवाळी, आली दिवाळी.
लाव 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 की. नाही लागलं, लागलं नाही. लाव लाव.
अरे
नाही, बिलकुल नाही.
Okay okay, thank you thank you.
काय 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 होत आहे? आता ठीक आहे, आता ठीक आहे.
असं ठीक आहे. हा असं ना बाहुबली.
रेडी मनावर का श्वास घ्या.
रेडी.
रामदेव बाबा पोच.
हा.
आणि पुन्हा एकदा स्वाती सोनटक्के, तुला खूप सारे thanks, तुझ्यामुळे ही एवढी मोठी रांगोळी आज पटकन बनली बरं का.
साडेनऊ होत आहेत. खाली मस्त फोटो काढले, अगदी फटाके फोडले नाही तर फक्त फुलभाज्या. आमच्याकडे फुलझडीच्या ऐवजी फुलभाज्या म्हणतात. हां, आम्ही लहानपणापासून फुलभाज्याच म्हणतो, तर फुलभाज्याच. तर फुलभाज्या लावून आले आणि छान छान व्हिडिओज काढले, खूप सारे मैत्रिणींच्या सोबत फोटो काढले आणि अशा पद्धतीने लक्ष्मीपूजन छान प्रकारे पार पडलेलं आहे. आणि I hope तुम्हा सर्वांना लक्ष्मीपूजन ही दिवाळी अगदी छान गेली असेल. अजून आपला पाडवा येणार आहे, सगळ्यात महत्त्वाचा, नवऱ्याकडून गिफ्ट घेण्याचा आणि त्यानंतर भाऊबीज. तर मी कुठेही जाणार नाही आहे, त्यामुळं हे सण इथेच होणार आहेत. आता पाडवा तर इथेच करायचा असतो सोडा, <laughs> म्हणजे आहोंच्या सोबत. पण आता या दोघांना इथे एकटं टाकून मलाही जाणं बरं वाटत नाहीये, त्यामुळे मीही जाणार नाहीये भाऊबीजेला वगैरे. ए मी आहोंना काय विचारलं की रिकामे केस छान दिसतात का बांधलेले? मला असं वाटतं मला रिकामे छान दिसतात, बांधलेल्या मी ना जास्त वयानं मोठी वाटते. आता वय आहे आपलं, पण आपल्याला ते दाखवायचं नसतं ना. तर तुम्ही सांगा मला की रिकामेच चांगले दिसतायत की बांधलेले चांगले दिसतायत? मला असं वाटतं रिकामेच छान दिसतायत.
किती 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 आवडली म्हणून सांगू मला साडी ही. आता रील वगैरे सगळं बनवून झालंय, दागिने सगळे काढून ठेवलेत, सगळं मस्त मोकळं मोकळं. आणि तरी मला असं ना साडी काढायचं मूड नाही होते. काय आहो आहो इथेच आहेत, पण आहो म्हणतात मला दाखवू नकोस प्लीज. तर चला फायनली ठेवते काढून.
तर असं पार पडलं आमचं लक्ष्मीपूजन. खूप छान वाटलं. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की मला कॉमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. नवीन असाल चॅनलवरती तर प्लीज सबस्क्राईबही नक्की करा. खूप मोटिवेशन मिळतं तुमच्या सबस्क्राईबमुळं. आणि उद्या भेटेन पाडव्याच्या व्हिडिओमध्ये. खूप मोठी अशी काहीतरी मी खरेदी केली आहे, मला तुम्हाला ती दाखवायची आहे, शेअर करायची आहे तुमच्यासोबत. तर भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. Okay, bye.